खरं म्हणजे वाढदिवस साजरा करायचा तसं माझं अशा प्रमाणात मनामध्ये कधी नव्हतं, परंतु आमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाने ठरवलं. त्याचप्रमाणे आमच्या भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं. त्यामध्ये आमच्या श्यामल चौधरी मॅडम असतील, शबनम मॅडम असतील, आमच्या सगळे डिपार्टमेंटल हेड असतील, MBA कॉलेजच्या सगळ्या लोकांनी ठरवलं की आपण हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी करायचा. आणि हा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर आम्हाला विचार होता की बाहेरच्या मैदानावर घ्यायचा कार्यक्रम होता, परंतु गेले 2 दिवस जी वादळी आणि पावसाचे प्रमाण पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आपण या सभागृहामध्ये घेण्याचं ठरवलं. आता माऊली आबांनी किंवा बाकी अतुलने वगैरे सांगितलं की लोकसभेची निवडणुकीमध्ये गेल्या 25 वर्षामध्ये आपण जे पाहिलं, समाजकारणामध्ये काम करत असताना तसं मी आपल्याला सांगेल की मी अपघातानं राजकारणामध्ये आलो. राजकारण हे काय माझं अंग नाही, राजकारण हा माझा छंद कधीच नव्हता. योगायोगानं आणि अपघातानं मी आलो, परंतु हे सगळं करत असताना मला काय राजकारणाची चटक लागली असंही नाही, परंतु ते काम करत असताना कुठेतरी समाधान वाटत गेलं की हो, लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं जर काम आपल्याला करता आलं तर त्यासारखं भाग्य नाही. मी मुळात उद्योग क्षेत्रामध्ये काम करणार, अगदी छोटीशी सुरुवात करून 125 रुपये पर महिन्याला मला पगार होता. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये मी पहिलं काम करत होतो. अक्षरशः 125 रुपयाच्या पगारावर सुरुवात केली. त्या कंपनीमध्ये 4 वर्ष काम केलं. 4 वर्षानंतर शिपायापासून सेल्स मॅनेजरपर्यंत मजल मारली आणि मग स्वतःच्या पायावर उभा राहिलो. अक्षरशः 3,500 रुपयाच्या भांडवलावर मी 1978 साली व्यवसाय चालू केला आणि मला अभिमान आहे. कष्ट करण्याची जिद्द, कष्ट करण्याची जी जिज्ञासा माझ्या अंगी असल्यामुळं मी माझं जे काही छोटासा व्यवसाय आहे तो उभा करू शकलो. पण हे सगळं करत असताना मी कधी गावागावी सोडलो नाही. मी जरी अमेरिकेला जात असलो, अमेरिकेला माझा व्यवसाय असला, तिथं माझं घर आहे, ऑफिस आहे, तिथं व्यवसाय आहे, तरी माझी लांडेवाडी, माझं गाव, माझा हा शेतकऱ्यांचा भूमी, त्याला मी कधी विसरलो नाही. आणि म्हणून ज्या वेळेला मी ठरवलं की मी आता स्वतःच्या पायावर उभा राहिलो आहे, स्थिरस्थावर झालो आहे, माझ्या ग्रामस्थांसाठी, माझ्या गावातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं अशा मनामध्ये एक येऊन गेलं. साधारण 1978 साली ज्या वेळेला मी इथं ह्या गावामध्ये एक हायस्कूल चालू केलं, ते नॉन ग्रँटेबल बेसिसवर, त्यावेळेला ग्रामस्थांनी आग्रह केला, सगळ्यांनी त्या गावामध्ये बऱ्याचशा मुली शिकत होत्या सातवीपर्यंत. सातवीच्या नंतर शिक्षणाची सोय नव्हती आणि म्हणून मी नॉन ग्रँटेबल विना अनुदानित शाळा चालू केली. काही वर्षानंतर मग अनेकांनी मला मदत केली. त्यामध्ये माजी आमदार कैलासवासी शिवाजीराव पाटील, माजी आमदार आदरणीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील, माजी आमदार BD अण्णा काळे, या सगळ्यांनी मला पाठबळ दिलं, मदत केली आणि त्यानंतर मी संस्था उभी केली. पण ही संस्था उभी केल्यानंतर मला कुठेतरी वाटायला लागलं. मी युरोपला जाऊ लागलो, मी एशिया खंडात जाऊ लागलो, अमेरिकेला गेलो. त्यावेळेला तिथली शिक्षणाची पद्धती बघितल्यानंतर मला वाटायला लागलं की माझ्या गावामध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमाची शाळा. आणि म्हणून 1995ला काही मागचा पुढचा विचार न करता, त्यावेळेला देवेंद्र माझ्याबरोबर होते, आम्ही ठरवलं आणि इंग्रजी माध्यमाची शाळा लांडेवाडीमध्ये सुरुवातीला जागा नव्हती आणि मग बंगल्यांमधल्या मागच्या भागामध्ये आपण शाळा चालू केली. मला त्याचा अभिमान आहे की 30 वर्षामध्ये आज त्या शाळेचं रूप इतकं मोठं झालं आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची शाळा, त्या शाळेचं यश पाहून आम्हाला मनापासून आनंद होतोय. हे संकुल उभं केलं. कोरोना काळामध्ये आपण हे स्टेडियम उभं केलं, हे ऑडिटोरियम उभं केलं, स्टेडियम उभं केलं. पण हे सगळं करत असताना आमचे ग्रामस्थ सगळ्यांची साथ, माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांची, जनतेची साथ मला या ठिकाणी लागली. आणि माझ्या खासदारकीच्या काळामध्ये मला अभिमान आहे, आज 25 वर्ष राजकारणामध्ये आहे, पण राजकारणामध्ये असताना राजकारण कधी केलं नाही. माझ्या दृष्टीनं राजकारण हे समाजकारण करण्याचं क्षेत्र आहे. मी आजपर्यंत आपण पाहिलं 25 वर्षामध्ये शिवाजी आढळराव यांनी इथं 1 रुपया खाल्ला की तिथं 5 रुपये खाल्ला असं कधी कोणी सांगू शकणार नाही. हा मला अभिमान आहे. आणि म्हणून मला काम करण्यामध्ये रस वाढत गेला, लोकांची प्रश्न सोडवण्यामध्ये केला. मी माझं एकच ध्येय राहिलं, लोक मला जे निवडून देतात ते मी मोठा होण्यासाठी नाही किंवा मला मोठेपणा मिळण्यासाठी नाही, ज्यांनी मला निवडून दिलं त्यांच्या पाठीमागं राहून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना मोठं करण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं आहे. ठीक आहे, एखाद दोन वेळा निवडणूक हारलो म्हणजे काय सगळं काय जग संपलं असं नाही. माझ्या दृष्टीनं सत्ता आणि पद हे कधीच महत्त्वाचं नव्हतं. ठीक आहे, मला वाईट वाटलं की बाबा आपण एवढी कामं केली तरी पराभव झाला, पण पराभव झाला म्हणून काही नाही, कामं माझी चालूच राहिलेली आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटतं, माझ्या पराभवाच्या नंतरच हे ऑडिटोरियम, क्रिकेटचं स्टेडियम आणि आता एक अतिशय महत्त्वाची 9वी आणि 10वीला संख्या मोठी विद्यार्थ्यांची वाढल्यामुळं एक सेपरेट बिल्डिंग फक्त 2 वर्गासाठी आपण उभी केली 15 खोल्यांची, ती काही दिवसानंतर ते काम पूर्ण झाल्यानंतर बघायला मिळेल. एकंदरीत आज प्रत्येक वर्षीच्या वाढदिवसामध्ये आपण सगळेजण मोठ्या संख्येनं येता, मला शुभेच्छा देता, माझा सत्कार करता, त्याबद्दल मला काम करण्याची शक्ती, इच्छाशक्ती आणि स्फूर्ती मिळते आहे. खरं म्हणजे मी खासदार असताना जेवढी गर्दी आज मला लोकांनी शुभेच्छा देण्यासाठी लांगेवाडी आणि या ठिकाणी केली, तेवढी खासदार असताना एवढी कधी गर्दी नव्हती, याचा मला अभिमान आहे. मला कार्यक्रम चांगला कार्यक्रम आहे, त्यामुळं आम्ही बरेचसे माझे सहकारी देवेंद्र शेठ यांना बोलायचं होतं, आशाताईंना बोलायचं होतं, आमचे हर्षल सेठ होते, बाकी सगळे म्हणले होते, प्रियंका, यातल्या काही लोकांनी दोन शब्द बोलावं असं माझी मनापासून इच्छा होती, परंतु कार्यक्रमाला उशीर झाला, चांगले कार्यक्रम अजून बाकी आहे, म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांची माफी मागतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी इथं आलात, आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.